नमस्कार मित्रांनो, वाटचाल यशाकडे चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहीत आहे, आज देवकरमळा बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे सरकार केसरीचे मैदान आयोजित केलं होतं. पण सततच्या पडणाऱ्या या अवकाळी पावसामुळे हे मैदान काही कारणास्तव स्थगित झाले. या मैदानात अनेक नामांकित नंदी येणार होते, तसेच आपला द्वादशम बकासूर पण येणार होता. पावसामुळे हे मैदान काही दिवसासाठी स्थगित झाले. पण मित्रांनो, आपला बकासूर आज होणाऱ्या विरकरवाडी मैदानात दिसणार का ते आपण या व्हिडिओद्वारे पुढे पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवीन अपडेट मिळत राहतील. तर मित्रांनो, आज होणाऱ्या विरकरवाडी मेगासिटी फाटीवरती आपला बकासूर शंभर टक्के पळणार आहे. अद्याप बकासूरचा पायरा माहीत नाही, परंतु मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळे यांच्या नावावरती चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक सहासष्टमध्ये तास क्रमांक चारवरती. या गटात आपला बकासूर नक्की पळेल. मित्रांनो, अशाच बैलगाडा शर्यती अपडेटसाठी वाटचाल यशाकडे या आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.